अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माणगाव तालुका हातकणंगले येथील घुमटमाळ येथील सहा एकर शेतातील उसाला आग लागल्याने लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी नांदणी मठ यांच्या मालकीच्या माणगाव येथील घुमटमाळ येथे शेती आहे. ही शेती पोपट चौगुले, राजू तिप्पांना, कुमार आळते हे करत असून शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास अज्ञाताने सहा एकर ऊस शेतीमध्ये आग लावल्याने संपूर्ण ऊस जळून खाक झाल्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. प्रत्येक वर्षी मठाच्या मालकीच्या शेतातील ऊस जळत असल्या कारणाने ही शेती करणारे पोपट चौगुले हे दररोज दिवसातून दोन ते तीन वेळा शेतामध्ये जाऊन ऊस शेतीची पाहणी करत होते. काल ते बाहेरगावी गेल्यामुळे शेताकडे जाता आले नाही. याचाच अज्ञातांनी फायदा घेऊन शेतातील उभ्या ऊसास आग लावण्याचे कारस्थान केले असल्याचे शेतकरी पोपट चौगुले यांचे मत आहे. दरम्यान नांदणी मठाच्या वतीने याबाबत उद्या हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये अज्ञातांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, असे मठाचे सागर शंभूशेटे यांनी सांगितले.
मी पोपट चौगुले बोलतो आहे. मी गेली पंधरा वीस वर्षे झाली नांदणी मठाची शेती करतो आहे. आता सात आठ वर्षे झाली माझी आडसाली लावण असते आमची. आता आम्ही तिघांच्यामध्ये मिळून एक सहा एकर आडसाली लावण आहे. प्रत्येक वर्षी फॅक्टरी चालू व्हायच्या अगोदर एक महिना अज्ञात व्यक्ती येऊन ते आमचं ऊस जाळत आहे आणि आमचं लाखो रुपयेचं नुकसान होतं आहे. त्यात आता पाऊस पडलेला आहे, भरपूर आहे आणि आता ऊस बाहेर काढायचं कवायत भरपूर होणार आहे आम्हाला आणि त्याचा शोध घेऊन तुम्ही काही ती कायदेशीर कारवाई करायला पाहिजे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.